पीक परिस्थितीची पाहणी केली असता मला असं आढळून आलं की आपल्या भोकरदन जाफ्राबाद तालुक्यात मिरची ही मोठ्या प्रमाणावर लागवड केलेली आहे. ती लागवड करत असताना शेतकऱ्यांनी यावर्षी दुष्काळ असतानासुद्धा टँकरनं पाणी आणून, इकडून बाहेरून पाणी आणून मिरची ती समजा मिरची जोपासली आणि ती मिरची जोपासत असताना त्या मिरचीवर मोठ्या प्रमाणावर रोग आले आणि त्या रोगासाठी मी बऱ्याच अधिकाऱ्यांना, कृषी विभाग असेल, कृषी विज्ञान केंद्र असेल, या बऱ्याचशी संपर्कात राहिलो. त्याला समजा फोन केले, पण त्यानं काही आपल्या फोनला जुमानलं नाही आणि शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं नाही. नदी त्याला शेतकरी वरचे आयुक्ताचे आयुक्त असेल, कृषी संचालक असेल, जिल्हा अधीक्षक असेल, यांचे आदेश असताना सुद्धा त्यांना समजा ते शेतकऱ्याकडे गेले नाही. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर त्याचं नुकसान झालं. आणि ते नुकसान जर टाळायचं असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ह्या तालुक्याची दखल घ्यावी आणि आपण स्वतः येऊन या पिकाची पाहणी करावी. आपण जर पाहणी केल्यास आपण जे बोलतोय खरं किंवा खोटं आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळेल. म्हणून या तालुक्यातील शेतकऱ्याचे मिरचीमुळं हा तालुका आपल्या साऱ्या भारतात गेला, भारतात तर काय पण बाहेर राज्यात, बाहेर देशात सुद्धा गेला. आणि आपल्या इथून बँगलोरला मिरची जाते, दिल्लीला जाते, बांगलादेशात मिरची जाते, पाकिस्तानला सुद्धा मिरची जाते. आणि त्या तिकडं मिरचीला आपल्या जास्त डिमांड आहे. आपल्या भोकरदन तालुक्यातल्या मिरची एवढी चांगली आहे की तिच्यासारखी मिरची बाकी ठिकाणी बाकी राज्यात भेटत नाही. म्हणून जास्त व्यापारी हे आपल्या भोकरदन जाफ्राबाद तालुक्यामध्ये दररोज हजार करोडो रुपयाची मिरचीची उलाढाल होती. आणि शेतकरी जे झाले 20 वर्षापासून ही मिरचीचं उत्पादन घ्यायला लागला तो पासून शेतकऱ्याची परिस्थिती सुधारली. पण ह्या रोगामुळं शेतकरी एवढा डबघाई झाला की त्याला काय करावं असं काय नाही करावं हे कळत नाही. त्यासाठी कृषी विभागांना या अत्यंत गरज आहे, त्यांना जर समजा याची मार्गदर्शन करायची. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आपल्या तालुक्यामध्ये मिरचीचा सोयाबीनचा मोठा पट्टा आहे आणि सोयाबीनवरही समजा मोठ्या प्रमाणावर हे समजा बोल लष्करी अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. त्या लष्करी अळीसाठी कोणतं औषध मारायला पाहिजे हे कृषी विभागानं सांगायला पाहिजे. शेतकरी उठला सुटला कृषी सेवा केंद्रात जातो आणि कृषी सेवा केंद्रावाले जे त्याचं औषध कटत नाही ते औषध शेतकऱ्याला देतो आणि त्याच्यामुळं तिची फसवणूक करतो. ज्या औषधाची किंमत 100 रुपये ते 300 रुपयात विक्री होती आणि ते शेतकरी बिचारा पुन्हा शेतात जाऊन मारतो त्यांना, त्याच्यामुळं त्याचं काहीच होत नाही. पुन्हा डबल शेतकरी त्याच्याकडे जातो, तो पुन्हा तिसरं औषध बदलून देतो आणि अशा समजा बदलत असल्यामुळं औषधीचा खर्चच तिच्या डोक्याच्या वर जातो आणि त्या डोक्याच्या वर गेल्यामुळं मग जेव्हा पीक हातात पडतंय तेव्हा समजा त्याचं देणं देणं केलं असता कृषी विभागात सारं कृषी सेवा केंद्रावाले सारे त्याचं सारं समजा बिल खाऊन घेत आहे, त्याच्या हातीत काहीच पडत नाही. आणि हिशोब केला तर त्याच्या जर 50,000चा माल झाला तर त्याला फक्त 40,000 कृषी सेवा केंद्रावाल्याचे 10,000 त्याच्या हातात येते. 10,000वर त्याचा संसार कसा चालावा? जर कृषी विभागानं जर त्याला समजा मार्गदर्शन केलं तर खर्च फक्त त्याला 10,000 रुपये येईल आणि त्याला 40,000 रुपये उरल. आम्ही ज्या ज्या शेतात जातो किंवा आपल्या घरी जातो, आम्ही आमच्या घरच्या समजा घरी जो माल घेतो त्याला औषधी कमी मारतो आणि कमी मारत असताना सुद्धा आपल्याला उत्पादन जास्त होतं. म्हणून आपली परिस्थिती सुधारली, म्हणून अशी सर्व शेतकऱ्याची परिस्थिती सुधारा असं आपल्याला असं कळकळीचं आवाहन करतो आणि ज्या आवाहन करतो आणि ज्या ज्या शेतकऱ्याची अशी नुकसानी झाली असेल, ज्या ज्या शेतकऱ्याला समजा मार्गदर्शन भेटत नसेल त्या शेतकऱ्यांनी आपल्या पंचायत समितीसमोर कार्यालय आहे. आज माझं नाव आहे काकासाहेब साबळे पाटील, शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष. माझा नंबर आहे 9922850379. या व्हॉट्सअपवर सुद्धा आपण त्याच्या मिरच्याचे फोटो पाठवा आणि आपण प्रत्यक्षात सुद्धा इथं या. म्हणून आपल्याला जर प्रत्यक्षात आले तरच पुढचा मार्ग सुचल. त्यासाठी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना, ज्या ज्या शेतकऱ्याचे नुकसान झालं असेल त्या त्या शेतकऱ्यांना आपल्याशी संपर्क साधावा आणि भविष्यात नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी.
भोकरदन तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी मिरचीचे रोपे उपटून फेकलेली आहे, तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
ज्या शेतकऱ्याने मिरचीची रोपं उपटून फेकली याचा पहिली प्रोसिजर तर अशी आहे, ज्या शेतकऱ्यानं कोणत्या कंपनीचं बियाणं घेतलं आणि ते कोणत्या नर्सरीमध्ये ते समजा तयार केलं, त्या नर्सरीवाल्यांना कसं तयार केलं आणि ते आपण कसं लावलं. आपण लावत असताना आपण त्या नर्सरीवाल्याकडून त्याची पावती घ्यायला पाहिजे. पण या नर्सरीवाल्याला सुद्धा आम्ही कार्यक्रम घेतले, पण नर्सरीवाल्याने त्याच्याकडे पाठ फिरवली. नर्सरीवाले आपल्या तालुक्यातले एवढे बाजार आहे, ते म्हणजे आम्ही येतो कोणीच नाही, कृषी काय आणि तुम्हाला काय समजतं, एवढे मस्तावर कृषी समजा नर्सरीवाले झाले. आणि त्या नर्सरीवाल्यांना शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणावर लूट केली आणि ते समजा त्या लूट केल्यामुळं या शेतकऱ्याला मिरच्या उपटून फेकायची वेळ आली. आणि जर त्यानं जर कधी व्यवस्थित समजा हे केलं असतं, मार्गदर्शन घेतलं असतं, व्यवस्थित जर कधी समजा हे केलं असतं, आता सुद्धा त्या कृषी नर्सरीवाल्याकरता कृषी विज्ञान केंद्राला आम्ही एक समजा कार्यक्रम घ्यायला लावला, तो 14 तारखेपासून कार्यक्रम सुरू होणार आहे. त्या कार्यक्रमाला ज्याला ज्याला नर्सरी घ्यायची आहे त्या नर्सरीवाल्यांना तिथून सर्टिफिकेट आणलं पाहिजे आणि तवा नर्सरी तयार केली पाहिजे, तवा रोपं तयार केले पाहिजे. पण ते तसं न करता मी हमको गिनो म्हणून ज्याला वाटलं तो कोणी नर्सरी टाकतो आणि समजा रोपं विकतो, त्याला कोणतंही ज्ञान राहत नाही आणि कोणत्याही कंपनीचे आणतो, त्याच्याकडे कुठं पावत्या भेटत नाही आणि शेतकरी याच्या लालची मारी कोणाकडे तक्रार करत नाही. म्हणून शेतकऱ्याला सुद्धा विनंती आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांना मिरच्याचे रोपं उपटून फेकले, ज्या ज्या मिरच्यावर रोगं जास्त झाले, त्या शेतकऱ्याला विनंती आहे की आपण कोणत्या नर्सरीतून रोपं घेतले, कोणत्या समजा याच्यातून घेतले, कोण्या तारखेला घेतले, कोण्या तारखेला लागवड केली, याची सुद्धा आपण माहिती द्यावी आणि भविष्यात होणारी नुकसान टाळावी.
समजा जर तुम्ही कृषी खात्याला हे आवाहन करत आहे का शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करावं, जर कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले नाही तर तुम्ही पुढचं तुमचं काय आहे नियोजन?
आता जर समजा एवढंही करून कृषी विभागानं जर याची दखल घेतली नाही तर ह्या दखल न घेतल्यामुळं आम्ही सुरुवातीला आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये आता रस्ता रोको जेलभरो आंदोलन करू. त्या आंदोलनाची दखल जर जर घेतली नाही आम्ही कलेक्टर समोर आंदोलन करू आणि कलेक्टर समोर सुद्धा आंदोलन ते करून दखल घेतली नाही तर आपलं विभागीय समजा कृषी संचालक कार्यालय औरंगाबादला आहे, तिथे आंदोलन करू. त्या आंदोलनाची सुद्धा दखल घेतली नाही तर आपलं कृषी आयुक्तालय पुण्याला आहे, पुण्याच्या आंदोलन कार्यालयात सुद्धा आंदोलन करू. त्या पुण्याच्या कार्यालयाला कुलप ठोकू एवढी समजा आम्ही समजा त्याच्यात समजा तिथं सुद्धा मागं पुढं पाहणार नाही. ज्या काय शेतकऱ्यावर केसेस होतील त्या जेवढ्या झाल्या तेवढ्या चालतील, पण शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय सोडणार नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर आपल्याला प्रतिसाद द्यावा आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांनी संपर्क साधावा एवढी विनंती करतो आणि थांबतो.
एक मिनिट.